जगद्गुरू श्री तुकाराम महाराज व विश्वात्मक ज्ञानाचे अधिष्ठाते संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पावनचरणी कोटी कोटी प्रणाम. तसेच ज्या संस्कारामुळे मी तो उभा आहे ते माझे माता पिता यांना साष्टांग नमन करून मी माझं छोटंसं मनोगत सुरू करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री साबळे साहेब, प्रमुख उपस्थिती जाधव साहेब, गर्दडे साहेब, तसेच व्यासपीठावर जे सत्कार मूर्ती माझे सहकारी मित्र फराटे सर, सौ फराटे वहिनी, सोदे सर, सौ सोदे वहिनी, तसेच गर्दडे साहेब, प्रशांत गवारे साहेब आमचे मित्र आणि आमचे वरिष्ठ भूमकर सर, तसंच शिक्षक या ओळखीला खऱ्या अर्थाने पूर्णत्व देणारे माझे आजी आणि माझे विद्यार्थी या ठिकाणी आता ते मला शुभेच्छा देऊन बराच वेळ झाला, त्यामुळे त्यांना लांब जायचं होतं आणि त्यांना जावं लागलं, त्यामुळं ते माझ्यासाठी उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आणि माझे आजी विद्यार्थी म्हणजे जे आता शिकत आहेत ते अजूनही थांबलेले आहेत माझ्यासाठी, धन्यवाद. माझा सेवाकाळ तसा साडेसव्वीस वर्ष आणि साडेतीन वर्षाचा जो आहे काळ तो अस्थायी अस्थायी म्हणून झाला होता. म्हणजे असं टोटल तीस वर्षाचा सेवाकाळ शासकीय सेवेमध्ये झाला आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी मला प्रवास करावा लागला. मोहोळ, पंढरपूर, कराड, पाचगणी, महाबळेश्वर आणि शेवटी आता शेवटचा टप्पा माझा पिंपरी चिंचवड या ठिकाणी माझा आता Retirement चा कार्यक्रम झाला. इथं साडेसात वर्ष मी काम केलं आहे. इतर ठिकाणी थोड्या थोड्या याच्यानं म्हणजे मी जास्तीत जास्त माझा जो प्रवास म्हणजे जो सेवा प्रवास झाला तो कराडमध्ये झाला आणि तिथंच माझ्या माझी मुलं सगळी घडली, कारण मुलांना माझ्या चांगलं शिक्षण मिळालं तिथं आणि माझे दोन्ही मुलं खूप चांगल्या पद्धतीनं तिथं क त्यांचं शिक्षण झाल्यामुळे ते पुढे गेले आणि त्यांना चांगलं विजन मिळालं, हे महत्त्वाचं. तसं म्हटलं तर माझा मूळ मी माझं जे मूळचं हे आहे ते मी सिव्हिल इंजिनियर आहे. तर म्हणजे मी सुरुवातीला ज्यावेळी काम करत होतो त्यावेळी दगड, माती, सिमेंट, सळी याच्यामध्ये रमणारा मी माणूस होतो अगदी. पण अचानक योगायोगानं मला ही संधी मिळाली शासकीय सेवेमध्ये काम करण्याची आणि ती संधी खरोखरच मला भाग्याची वाटते, कारण ज्ञानदानासारखं कार्य जे आहे ते कुठल्याही ठिकाणी होऊ शकत नाही. आणि त्याचं जे स्थान आहे, शिक्षकाचं जे स्थान आहे ते खूप मोठं आहे. म्हणजे मी कदाचित आता आमचे माझे मित्र आता आले होते, ते बिल्डर आहेत, डेव्हलपर्स आहेत, खूप मोठे आहेत, त्यांचं कोट्यावधीचे आता उलाढाल चालू आहे, ते आताच बोलून गेले ते. दुसरे एक मित्र आहेत, ते माझे सिव्हिल इंजिनियर आहेत, डेप्युटी इंजिनियर लेवलला, एक्झिक्युटिव्ह लेवलला माझे मित्र क्लासमेट माझे गेलेले आहेत. म्हणजे आता बेचाळीस वर्षाचा आमचा मित्रत्वाचा हे आहे. आता एक आता जे बोलले ते माझ्याशी कायम फोनवर बोलायचे, ऑनलाईन बोलायचे माझ्याशी की आपण भेटूया मित्रा, इथं जवळ आहेस तू, पण मला कधीच भेटता आलं नाही, कारण त्याचा व्यापच एवढा आहे की तो फक्त फोनवर बोलायचा, अरे येतो मी, आलो येतो, ह्या भागात आलोय, येतो, मला जरा एक काम आहे इथं, आणि ते काम झालं की मी तुला भेटून जातो. असं करून त्यांना साडेसात वर्ष इथं घालवले. माझे साडेसात वर्षात सुद्धा एकदा सुद्धा भेटला नाही. मग काल मात्र मी त्याला रागवलो, म्हणले हे बघ दीपक, मला काय सांगायचं नाही, आज माझा कार्यक्रम आहे उद्या आणि तुला कुठल्याही परिस्थितीत यायचं आहे, मला बाकीचं काय सांगायचं नाही, वहिनींना घेऊन यायचं नाही. आणि खरोखरच तो म्हणला, अरे माझ्याला काय जमलं नाही, पण मी यावेळी नक्की येणार, नक्की येणार म्हणजे नाही, मी काय बाकी काय ऐकणार नाही म्हटलं तुझं. दुसरा माझा मित्र आहे तो, म्हणजे तो बेचाळीस वर्षापासून माझा एकदम खास मित्र, म्हणजे आम्ही एकाच रूममेट पण होतो, एकाच वर्गात होतो. पाटील आमचे पाटलांची एक बॅचच होती जवळजवळ, ज्या जवळजवळ काहीतरी वीस मुलांची डिप्लोमाला सगळे पाटील पिढी, पाटील पी सी असे सगळे जवळजवळ वीस पंचवीस मुलांचे बॅच. आणि म्हणजे आमच्या वेळी त्यावेळी सिव्हिलला थोडा जास्त स्कोप होता, त्यामुळे आमच्या दोन बॅच होत्या एकशे वीस मुलांची, साठ साठ मुलांची. त्यातले आमचीच जवळजवळ वीस मुलांची एक सी बॅच होती, आता मला आठवते सी बॅच. तर ते सगळे मित्रांच्या पैकी एक दोन मित्र आणि जो पी टी पाटील आहे तो फार अगदी अगदी कायम माझ्या बेचाळीस वर्षापासून माझ्या याच्यामध्ये संपर्कात राहिला. बाकीचे आहेत ते मग ते तेवढ्या ह्याच्यापुरते भेटतात आम्हाला, पण मला जाणं कधी कधी भेट मिळायचं नाही. ते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आमचा एक गेट टुगेदर असतो, ते दरवेळेला मला झालं की ओरडतात, तुला पिढ्या काय कळत नाही, तू येत नाही, सगळे येतात इथं, सगळे भेटतात, तुला येत जात, पण काय मला ते कधीच जमलं नाही. पण आता मी नक्कीच जाईन, कारण आता मला मित्रांचंच हे पाहिजे, कारण आता मी Retirement झाल्यानंतर मला जे माझं जे आयुष्य घालवायचं आहे चांगल्या पद्धतीनं, <laughs> हा आता मित्र पाहिजे, बरोबर. आता सिव्हिल इंजिनियर म्हणून मी ज्यावेळी काम करत होतो त्यावेळी प्रत्यक्ष काम केल्याचा जो अनुभव आहे ते मुलांना मला देता आला. आणि त्यामुळे काय झालं की प्रॅक्टिकली जे मुलांच्या मध्ये जे ज्ञान द्यायला पाहिजे ते खरोखरच मला ते देण्याचं भाग्य मिळालं. कारण मी जवळजवळ एकोणीसशे सत्याऐंशीला माझा डिप्लोमा पूर्ण झाला आणि नव्याण्णवपर्यंत बारा वर्ष मी बरंच काय काय सिव्हिल इंजिनियर म्हणून काही काही मोठ्या मोठ्या प्रोजेक्टवर होतो. परत मी स्वतःचीच कामं घेतली, त्यामध्ये लॉस केला. म्हणजे असा अनुभव, बरेच अनुभव मला मिळाले होते. ते ते विद्यार्थ्यांना मला ते शेअर करता आले आणि त्यांना त्यांना ते सांगता आले आणि त्यांच्याकडून त्यांना बाबा कुठं चुकू शकतो आपण आणि कुठल्या कुठं येऊ शकतो. तुम्ही खरोखर जर व्यावसायिक व्हायचं असेल सिव्हिल Surveyor म्हणून तर तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणी येऊ शकतात, कारण मी प्रत्यक्ष त्या अडचणी अनुभवलेल्या होत्या. त्यामुळे त्या मुलांना आज जी मुलं माझ्याकडे आली होती ते एक तर मुलगा आता विद्यार्थी एक आला होता परशु शिंदे म्हणून, तो I T I झाला. I T I नंतर त्यानं सेकंड इयरला त्याला डिप्लोमा मिळाला का सर डिप्लोमा केला त्यानं. डिप्लोमा केल्यानंतर त्यानं बी टेक केलं. बी टेक करून तो आता Surveyor म्हणून काम करतोय. त्याच्या हाताखाली सात ते आठ सर्वेअर्स काम करतायत. त्याला आता जवळजवळ तेरा लाखाचं पॅकेज आहे. असे बरेच विद्यार्थी आहेत माझे की मला फोनवर बोलतात, सर मी, आणि ते इतका मला आनंद होतो की आपण खरोखर हे जर मी जर वेगळ्या क्षेत्रात असतो तर मला कदाचित मिळालं नसते. मला ज्यावेळी ते फोन करतात त्यावेळी अक्षरशः मला माझ्या डोळ्यातून पाणी येतं की खरोखर आपण विद्यार्थी घडवले आणि ते इतक्या लेवलला जाऊन पोहोचले. तो विद्यार्थी आज माझ्याकडे आला होता, तो बराच वेळ थांबला, त्याला परत मुंबईला जायचं होतं आणि त्याचा परत प्रोजेक्ट उद्यापासून त्याचं प्रोजेक्टचं काम चालू होणार होतं. त्यामुळे तो म्हणला सर प्लीज मला जाऊ द्या म्हणला मला. पण ठीक आहे म्हटलं, काय प्रॉब्लेम नाही. दुसरा एक विद्यार्थी आहे अमित काशीद. मी आता त्याच वेळेत काय केलं की आपला कार्यक्रम संपण्याच्या सुरू होण्याच्या अगोदर बराच वेळ होता, तेवढ्यात त्याला सांगितलं की माझ्या विद्यार्थ्यांना तू थोडंसं आत्ताचे जे नवीन विद्यार्थी आहेत त्याला इन्स्पायरिंग काहीतरी दे. त्यानं जवळजवळ अर्धा तास तिथं लेक्चर दिलं आणि तो म्हणतो मी दरवेळेला असे कॉलेजवर इंजिनिअरिंग कॉलेजवर लेक्चर देतो म्हणलं. अरे मग काय भारी झालं काम, तू दे म्हणलं, माझं काम कार्यक्रम सुरू होईपर्यंत तू दे ना त्या मुलांना. आणि खरोखरच त्या मुलांना इतकं छान त्यांना इन्स्पायरिंग केलं की आत्ताचे जे मुलं आहेत ते नक्कीच काहीतरी पुढं करू शकतील असं मला वाटतं, कारण ती मुलं खूप चांगली आहेत आत्ताची बॅच. आणि म्हणून मला इच्छा आहे की त्यांना सगळं त्यांचं जे काय आहे राहिलेलं आहे माझ्याकडून जेवढं ह्या वर्षी जेवढं पूर्ण करता येईल तेवढं मी इथं येऊन ते पूर्ण करूनच जाणार आहे. मी लगेच पटकन कराडमध्ये किंवा माघारी जाणार नाही, जायचंच आहे मला कराडला परत. पण विद्यार्थ्यांना जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी जे आहेत आता माझे खूप चांगले आहेत ते विद्यार्थी. त्या तेवीसच्या तेवीस मुलं शंभर टक्के दररोज हजर असतात. मला आश्चर्य वाटते की ती मुलं कशी म्हणजे शंभर टक्के हजर राहू शकतात. बऱ्याच वेळा जाधव साहेब एकदा आले होते माझ्याकडे, आला तर साहेब सेक्शनला, साहेब म्हटले आता सगळे मुलांचं इकडं शिक्षक दिसतो, तुमच्याकडे सगळे विद्यार्थी बसलेले आहेत, म्हणलं साहेब ही मुलं खूप सिन्सिअर आहेत. मी सांगितलं साहेब, त्या मुलांच्या समोरच सांगितलं, मुलं पण सांगतील. म्हणले खरोखर सिन्सिअर आहेत आणि यांना काहीतरी करायची इच्छा आहे Surveyor क्षेत्रामध्ये, आणि त्यामुळं म्हणलं हे बसलेत. आणि खरोखर एकदा मी जरी गै-, गैरहजर असलो किंवा मी रजेवर असलो तरीसुद्धा ती मुलं सेक्शनमधून अजिबात हलणार नाही. कारण त्यांना म्हणजे काय त्यांना एवढं हे झालं म्हणजे त्या ह्याच्याबद्दल सर्वेअरच्या ह्याच्याबद्दल एवढी आवड कशी काय निर्माण झाली म्हणजे कळ-, कळत नाही, कारण त्याने ते व्हिजनच घेतलेलं आहे आणि खरोखर ती मुलं चांगले होऊ शकतील असं मला वाटतं. तर हे सगळं, अ, इथं या क्षेत्रामध्ये आल्यामुळं घडलं, नाहीतर ते शक्यच झालं नसतं. कारण सिव्हिल इंजिनियर म्हणून असतो तर मी कुठंतरी असंच कन्स्ट्रक्शनच्या लाईनमध्ये साईट इंजिनियर, प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून काहीतरी करत राहिलो असतो. पण हा जो भावनेचा संबंध असतो किंवा विद्यार्थी आणि शिक्षक जे घडतात, जे खरोखर ज्ञानदानाचं जे पुण्याचं काम आहे ते खरोखर माझ्यातून जे घडलं त्याला मी माझ्या आईवडिलांचे संस्कार आणि मी भाग्यवान समजतो खरोखर. आता या सगळ्याच्या पाठीमागं मला माझे वडील बंधू, माझे एस डी पाटील साहेब, माझे थोरले भाऊ सगळ्यात, म्हणजे मी त्यांना वडीलच म्हणतो. त्यानंतर माझे दोन नंबरचे भाऊ M D Patil sir retired प्राचार्य आहेत. यांचे खरे खरे संस्कार मला आहेत, कारण मी खूप लहान आहे त्यांच्यापेक्षा. अं, माझे भाऊ तर पंधरा वर्षांनी मोठे आहेत माझे, ते सहा वर्षां साडेसहा वर्षांनी मोठे आहेत. आणि माझे सासरे एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून रिटायर्ड झालेत, P S I C B I ब्रँचला होते ते मुंबई पोलीसमध्ये. तर त्यांचे जे अनुभव मी ऐकतो त्यावेळी कळते की आपल्याला आपण सुद्धा खूप चांगल्या मार्गाने आणि निष्ठेनं काम केलं पाहिजे. आणि त्यांनी जे काम केलं ते बऱ्याच गोष्टी त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि पुढं चालण्यास बऱ्याच गोष्टीमध्ये आता टेम्पररी असताना सुद्धा मी बऱ्याच अडचणी मला आल्या आणि या सगळ्यांनीच मला व्यवस्थित सांभाळून घेतलं. म्हणजे या गोष्टी होत असतात, या गोष्टी काय आता राहत नाहीत. पुढं तुम्हाला काहीतरी एखादा जॉब चांगला मिळू शकेल एक गोष्ट, पण ते, अं, म्हणजे सुदैवानं मला काय झालं की माझं कंटिन्युएशन मला मिळालं आणि पुढं सगळी सर्व्हिस व्यवस्थित झाली. आता या सर्व सेवा यात्रेमध्ये अनेक सहकारी भेटले, अधिकारी भेटले, कर्मचारी भेटले, विद्यार्थी अनेक लाभले. सर्वांनी प्रेमाने, सहकार्याने, आपुलकीने वागणूक दिली. कधी कधी मार्गदर्शन केलं, कधी चुका सुधारून दिल्या, तरी किती विश-, कधी विश्वासाने जबाबदारी सोपवल्या. या सर्वांचा मी मनपूर्वक ऋणी आहे. सेवा काळात असे काही विद्यार्थी, असे मित्र भेटले, आता आहे तिथं सध्या, ते मित्र, अ, कसे असावे त्याचा एक उत्कृष्ट आणि आदर्शवत नमुना होता. कारण त्यांनी मला आमचं आता गुरव सर येत आहेत, आयवाळे सर आहेत, बरेच आता मित्र आपले आमचे होते. ते मित्रांच्या समवेत राहताना आम्ही आमच्या अशा चर्चा, गुरु सरांच्या बरोबर मी चर्चा काय असायची आमच्या की पुस्तक, हे पुस्तक, हे लेखकाचं पुस्तक काय चांगलं, त्याच्यात काय लिहिलेलं आहे, असल्याच गोष्टी असायच्या आमच्या. आणि इथं काय घडलं, आपण कसं हे करायला पाहिजे, कुठलं वाचन करावं. त्यांनी तर इतकं मार्गदर्शन केलं की मला वाचनाची आवड बघून एकदा त्यांनी मला ग्रंथालयात नेलं, तिथं सावरकर ग्रंथालयात, आणि तिथं म्हणले तुम्ही इथं मेंबर व्हा पहिले, मग पुस्तक वाचायला चालू करा, तुम्हाला पुस्तकाची आवड आहे ना. म्हणजे असे मित्र सुद्धा असतात की आपल्याला हाताला धरून की तुम्हाला, आणि त्यांनी मला प्रत्येक वेळी गायडन्स केलं की कुठल्या लेखकाचं पुस्तक चांगलं, छान पुस्तक आहे जे. आणि आता कसं आपलं वय जसं होईल तसं आपण ते थोडंसं आपल्याला जरा वेगळं, आपलं वाचनाची ही वेगळी पडते. पूर्वी आम्हाला कसं ते इंजिनिअरिंगला असताना कथा कादंबऱ्या खूप आवडायच्या, बाबा ह्याची बाबा कदमाची कादंबरी लय इतके पिक्चरसारखं वाटायचं मला ते, म्हणजे इंजिनिअरिंगला असताना. पण आता ते नाही, ते आवडत नाही. आता मला ते थोडंसं असे मार्मिक किंवा असे जे खरोखर याच्यातले पुस्तक आहेत त्या पुस्तकांचं वाचन. आणि सरांनी मला त्यावेळी दोन वर्षापूर्वी मला तिथं सभासद म्हणून केलं होतं, मला इतकी आवड निर्माण झाली की आज एकशे सहा पुस्तकं मी तिथले वाचलो. एकशे सहा पुस्तकं म्हणजे तिथं मोठे मोठे पुस्तकं सुद्धा मी घेतले त्या तिथून, सरांनी सांगितले ती. मी म्हटलं सर हे वाचून एवढं मोठं कसं पुस्तक होईल, घेऊन जावा तुम्हाला होणार. आणि मी जरा वाचायला सुरुवात करायचो त्यावेळी माझं आठ दिवसात, अरे सरांना म्हणायचो सर माझं आठ दिवसात पुस्तक वाचून झालं. हां, म्हणजे तुमची का वाचनाची आवड असल्यामुळे तुम्हाला झालं, तुम्ही कशाला घाबरताय, वाचत राहा. आणि खरोखर त्यांनी इतकी छान छान पुस्तकं मला, मोठी मोठी पुस्तकं बरं का, म्हणजे असं नाही की काय ते छोटी छोटी ती पुस्तकं मला त्यांनी सांगितलं हे वाचा. तर जवळजवळ आत्तापर्यंत एकशे सहा का एकशे सात पुस्तकं मी, आणि माझा एक छंद असा आहे की मी जे कुठलं पुस्तक वाचलं असेल त्यात सरांना दाखवले, मी माझी वहीच तयार केली, हे पुस्तक मी वाचलं, हां, त्यानंतर ते किती तारखेला वाचलं, किती तारखेला संपलं माझं, त्यानंतर त्यामध्ये ते लेखक कोण होते आणि त्या पुस्तकातलं महत्त्वाचं काय त्या लेखकानं दिलेलं आहे. मी सरांना एकदा वाचून पण दाखवलं की सर मला हे आवडलं म्हणून मी लिहून ठेवले. सर म्हणले खूप छान आहे, मला हे पण आवड आहे, म्हणजे की नुसतंच पुस्तक वाचून तुम्ही हे करत नाही, तर ते पुस्तकातला मर्मार्थ काय आहे की तोही सुद्धा लिहून ठेवता तुम्ही. माझ्याकडे अजून ती वही आहे, सरांनी मी म्हटलं होतं खरोखर मला म्हणजे असे मित्र सुद्धा भेटणं भाग्याची गोष्ट आहे. बरेच असे मित्र भेटले की ज्यांच्यामुळं मला अनेक सेवा काळात खरोखर मी ते भाग्यवान समजतो. यात यामध्ये प्रामाणिकपणा, परस्पर विश्वास, अडचणीच्या प्रसंगी दिलेले सहकार्य आणि वैयक्तिक पातळीवर जपलेली आपुलकी या सर्व बाबतीत आदर्श निर्माण करणारा निर्माण केला. शासकीय सेवेत कार्य करताना सहकारी केवळ कामापुरते नसतात, प्रेरणास्रोत, मार्गदर्शक आणि आधार देणारे मित्र असू शकतात, याचा प्रत्यय त्यांच्या सहवासातून मला वारंवार मिळाला. आता हे सगळं करत असताना पाठ कुटुंबाची जबाबदारी पार पडत असताना अ, मला या शासकीय सेवेतील शिक्षणा शिक्षणाचा जो मला, अ, जे मिळालं त्यामध्ये शिस्त, प्रामाणिकपणा आणि मूल्यांचा संस्कार माझ्या कुटुंबातील मुलांच्यावर मला देता आला. कारण आपण ज्यावेळी एकाला ज्ञानदानाचं कार्य करत असतो त्यावेळी बघा आपल्या मनात एखादी वाईट जरी विचार आले, आपण त्यांना चांगलं सांगत असतो, त्यावेळी आपणही विचार करतो याला एवढं चांगलं सांगतो आणि आपण असं का वागतो. बघा कधी पण म्हणजे याच्यामुळं आपल्यात सुद्धा बरेच बदल घडत जातात. तसं माझ्यात खूप बदल घडत गेले. आणि ॲक्च्युली आता मला जास्त बोलायची हे नव्हती, कारण मी माझं सर्वेचं जे पुस्तक आहे ना ते पुस्तक मी अखंड मुलांना वाचून दाखवू शकतो, त्यांना माहीत आहे. मी एखादा टॉपिक घेतला फक्त फळ्यावर लिहितो आणि डायरेक्ट एक एक तास मी बोलू शकतो. पण हे असलं काय कधी आपल्याला बोलायचं प्रसंग येत नव्हता. पण आज मला खरोखर मनापासून अंतर्मनातून वाटत होतं की आज मी शेवटचा दिवस आहे आपला इथला या संस्थेतला, जरा बोलायचं. मी बऱ्याच वेळा मॅडमला माहीत आहे मी जास्त काय बोलत नव्हतो इथं, पण आज म्हटलं आज आपल्याला खूप बोलायचं. पण आता काय झालं, थोडंसं बरेच लोक कंटाळून आज वेळ झाला बराच, त्यामुळे ते निघून गेलेले आहेत. ठीक आहे.
बोला तुम्ही, ऐकते.
<laughs> आता या सगळ्या सेवा प्रवासामध्ये माझी सुविध पत्नी शुभा पाटील घर संसाराची जबाबदारी निष्ठेनं सांभाळत माझ्या चढ उतारामध्ये संयमाने आणि धीराने माझ्या पाठीशी उभे राहिली. माझ्या सेवाकाळात येणाऱ्या अनेक अडचणी तिने शांतपणे सोसल्या आणि माझ्या यशामागे तिचं खरंच मोठं योगदान आहे असं मी म्हणेन. आणि म्हणूनच मी, अ, ती माझा एक आधारस्तंभ आहे. तसेच माझे दोन बंधू एस डी पाटील साहेब, एम डी पाटील साहेब यां-, आणि माझ्या मातृतुल्य दोन वहिनी यांचं मार्गदर्शन, वेळोवेळी दिलेल्या योग्य सल्ल्यामुळे आणि पाठबळामुळे माझा जीवन प्रवास, प्रवास अधिक सुसह्य झाला. आणि, अ, दोघे, दोघे भावांनी मला एक कुटुंबाचा आधारस्तंभ म्हणून चांगल्या पद्धतीनं माझ्या पाठीशी उभे राहिले. तसेच माझे सासरे R D Patil, retired P S I आणि, अ, C B I branch, C B आयमध्ये होते ते मुंबई क्रायला क्राईममध्ये. तर त्यांच्या संस्काराने शिस्तप्रिय कर्तव्यनिष्ठ जीवनशैलीने आणि सदैव मिळालेल्या आशीर्वादाने मला योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या शब्दाने कडक शिस्तीमुळे मला जीवनातील मूल्याची जाणीव करून दिली. तर हे सगळं आपल्या सर्वांच्या सहकारापासून हा सहप्रवास मला शक्य झाला नसता, म्हणून मी आणि हा सन्मानाचा जो योग आहे तो लाभला नसता.
म्हणून मी एवढंच म्हणेन की सेवानिवृत्ती काय अंत नाही आहे, आयुष्यात नव्या पर्वाची सुरुवात होऊ शकते असे असे मी मानतो. आणि समाजासाठी, शिक्षणासाठी आणि नव्या पिढीसाठी जे शक्य असेल ते करण्याचा माझा नक्कीच प्रयत्न राहील. सिव्हिल इंजिनियर या क्षेत्रात काम करताना माझ्या होतकरू, प्रयत्नवादी आणि ध्येयवादी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत माझा अनुभव त्यांच्या वाटचालीसाठी उपयोग पडावा हीच माझी मनापासून प्रार्थना आहे आणि इच्छा आहे. या सेवा प्रवासात सर्वांच्या माझ्या सहकारी जे आहेत शासकीय सेवेमधले आता जे माझ्यावर काम करणारे त्यांचा मी सर्वांनी खरोखर जवळजवळ आठ ते दहा दिवस आमचं ही धावपळ चालली होती आणि त्यांनी बरंच ते सगळं नियोजन त्यांनीच केले या लोकांनी, तर त्यांचा मी आभार मानतो. तसेच माझे सहकारी मित्र शशी आयवळे यांनी तर ते आठ दिवस ते धडपड होती की कशा पद्धतीने आपल्याला कार्यक्रम करता येईल, काय करता येईल, किती किती कसे इथले अरेंजमेंट करायचे. आणि सूत्रसंचालक त्यांना मी त्यांचंही ते माझे परममित्र त्यांना मी धन्यवाद मानतो. आणि आपण सर्वांनी मला आपण इथं उपस्थित राहून मला जे सन्मानित केलं त्याबद्दल मी अंतःकरणापूर्वक आभार मानतो. आणि आपण सर्वांनी दिलेल्या प्रेमासाठी आणि सन्मानासाठी मी सदैव ऋणी राहील. धन्यवाद, नमस्कार.